तर बघा मित्रांनो, काल माझा वाढदिवस होता. तर मला खूप जणांनी शुभेच्छा दिल्या. तर काही जणांनी व्हॉट्सअपद्वारे दिल्या, काही जणांनी इंस्टाग्रामद्वारे दिल्या, तर काही जणांनी फेसबुकद्वारे दिल्या. तर मी त्या सगळ्यांचा खूप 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 आभार मानतो. तर तसेच काही जर माझ्या मित्रमंडळींनी तर केक आणून माझा वाढदिवस साजरा केला. तर तसेच आमचे रील स्टार सचिनदादा चव्हाण, तर त्यांनीसुद्धा केक आणून वाढदिवस साजरा केला. तर तर आमचे सोनके गावचे मित्र दत्तात्रय घुले, तर त्यांनीसुद्धा माझा वा केक आणून घरी वाढदिवस साजरा केला. तर माझे कॉलेजमधले सगळे सर्व मित्र कंपनी, तर त्यांनीसुद्धा तर पंढरपूरमध्ये मला बोलवून खास माझा वाढदिवस साजरा केला. तर त्यांच्या सर्वांचं मी खूप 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 मी मनापासून आ- आभार व्यक्त करतो की त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला. तर कसं आहे माहिती आहे मित्रांनो, तर असं मला वाटलंसुद्धा नव्हतं की त्यांनी माझा असं वाढदिवस साजरा करतील आणि असं आणि तसं. तर काल अक्षरशः त्यांनी माझा गुलाल उधळून वाढदिवस साजरा केला. तर मला खूप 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 भारी वाटलं. तर मित्रांना मी म्हणलं, हे हे कशाला उगाच सगळं हाता शुभेच्छा दिल्या तर तेच ठीक आहे ना. तर ते म्हणले नाही, तसं नाही, वाढदिवस साजरा करायचा म्हणजे करायचा. मी म्हणलं बरं चालते, तुमची मर्जी. तर मग काय नाही, तर मग ते मित्रांनी माझा काल बड्डे साजरा केला. तर अजून मी त्यांना सांगू इच्छितो की अजून एकदा मी त्यांचे अभिनंद सॉरी आभार व्यक्त करतो की धन्यवाद मित्रांनो, तुम्ही माझा वाढदिवस साजरा केल्याबद्दल. तर सचिन दादा तर आपलं नातेपुतेवरून आलं होतं केक घेऊन वाढदिवस साजरा करण्यासाठी. तर मी त्यांचासुद्धा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या लांबून येऊन माझा बड्डे साजरा केला. व दत्ताभाऊ आमचे दत्तात्रय घुले यांनीसुद्धा माझा एवढ्या लांबून येऊन वाढदिवस साजरा केला. तर म- तर माझ्या कॉलेजमधले सुद्धा सगळे मित्र कंपनी, तर त्यांनीसुद्धा मला पंढरपूरमध्ये बोलवून ने नेलं आणि बोलवलं फोन करून की तू ये, काम आहे म्हणून. आणि अम, माझासुद्धा त्यांनी तुळशी वृंदावनला बड्डे साजरा केला. तर सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. तर असेच मित्रांनो तुमची कायम साथ राहू द्या पा पा माझ्या पाठीमागं. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूबवर जर व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा. जर तुम्ही माझ्या जर फेसबुकवर जर व्हिडिओ बघत असाल तर माझ्या फेसबुकला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा यूट्यूबचं. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.